शुभ संध्याकाळ मित्रांनो.
नमस्कार.
काय चालू आहे?
आता काय चालू आहे? चला तर मित्रांनो मुलांना लागली भूक आणि ब्रेड होतं उरलेला. हिमांशूने ब्रेड चहा ब्रेड खाऊन टाकले. आम्ही गेलतो मत टाकायला. हे बघा आम्ही मतदान देऊन टाकून आलो.
मत मांडायला.
गरम आहे बेटा गरम आहे.
बघा.
तर म्हटलं आता वोटिंग केले.
वोटिंग केलंय.
मी आणि तनुचे पप्पा दोघ जण गेलतो. आमचं लांब होतं.
तनिष्काला कशाला घेऊन गेले?
तर आता भूक लागली. म्हटलं आता ब्रेड पकोडी तरी बनवा. तर आता आमचं चाललंय ब्रेड पकोडी बनवायचं. तुम्ही लोक ह्याला काय म्हणतात? ब्रेड पकोडी म्हणतात का सँडविच म्हणतात का काय? आम्ही ह्याला ब्रेड पकोडीच म्हणतो. सँडविच नाही म्हणत. तर आता एक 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 बनवा. जेवढं होईल तेवढे.
बघा इथं ही मध्ये मध्ये करतय.
ती आमची तानिष्का मध्ये मध्ये करते. ती अजिबात घाबरत नाही. बघा आता गरम गरम खायचं म्हणते.
कशाला मध्ये मध्ये? खाणार आहे का गरम?
गरम गरम. अगं गरम आहे. तिला तर काही कळत नाही.
ये ये.
नुसतं मध्ये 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 पणा करते. आता म्हणते हम्म खाऊ म्हणते.
त्रास देते.
सॉस काढ. सॉस सोबत खायचं.
सॉस काढ जा.
तर चला मित्रांनो आम्ही खाणार आहे. खरं तर हा मीच बरेच दिवसापासून म्हणते मला खूप खाऊ वाटलं होतं बरेच दिवसापासून.
ब्रेड पकोडा.
पण आता आणले दोनदा वेळ भेटत नव्हता. आता आहे वेळ थोडस. सॉस आहे की हे काय खाली?
तुला दिसतं का नाही सॉस इथं?
म्हटलं बनवा.
हा.
हे बघा मित्रांनो बनवलेलं आहे.
हळू लाव ना.
तुम्ही लोक बनवतात का?
ते बघा आता कुठं अडचण करते. तिथून ते सरळ घराच्या बाहेर गेलं तर कोण काय करणार? हा? एक तर गरमीने लय गरम होतंय तिथं त्यांना.
लई गरम होते. परत आज असं वातावरण झालं मित्रांनो पाऊस येणार आहे आमच्याकडे. कंटिन्यू आज चौथा दिवस पावसाचा आहे. तर चला या मित्रांनो खायला आता मस्तपैकी आम्ही नाश्ता करणार आहे. त्याच्या पुढे स्वयंपाक करणार आहे. स्वयंपाकाला आज मी डाळ वांगी करणार आहे.
डाळ वांग.
डाळ वांग. काय करा?
भात आहे का नाही मग त्याच्यात?
नाही भात बघू ज्यांना खायचा त्यांनी भात खायचा.
डाळ वांग आपल्याला वांग आलं की भूक लागत नाही.
हिमांशूला हा हिमांशूला चिकण्याला वस्तू लागतात. घोटील वांगे करून द्या. आत्ता खाईल. आणि हे वांगे खायला नको म्हणतोय. बघा मित्रांनो इथे झाले ब्रेड पकोडे खाऊन चालले संपत आले.
संपत पण आले.
हे बघा तनिष्का नुसते चाटती चटणी. इथे हिमांशू सॉस.
चटणी नाही.
इथे हिमांशू खातोय. भूक लागली मित्रांनो खूप भूक लागली. काय माहिती काय होते? काम करून करून हे तर दमून जातं का काय? त्याच्याने खूप भूक लागते. हिमांशू पण खातोय. आता म्हटलं स्वयंपाक करा आता भाजी बनवणार आहे मी. तर या मित्रांनो.